नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो. तर इथे सर्वजण आता सकाळी आम्ही लवकर उठलो होतो का कारण की माहिती आहे सकाळी काय झालं होतं, मला वाटते पाच की साडेपाच वाजता ना आमची इकडची लाईट गेली होती, त्याच्यामुळे झोप कोणालाच आली नाही, म्हणून मग आज आम्ही सर्वजण लवकर उठलो. तर आज आहे ना आम्हाला खूप छान वाटत आहे, कारण की खूप दिवसानंतर आम्ही सर्वजण एकत्र बसून अशा प्रकारे चहा घेत आहोत. तर आज आमच्या सर्वांसाठी आहे ना खूप चांगला दिवस आहे आजचा. तर आज काय आहे हे तुम्हाला लगेचच कळेल.
केलं तुम्ही एका बरोबर.
तिने सर्वात अगोदर विश केला, हॅपी बर्थडे पप्पा.
धन्यवाद.
झोपीतच होती, पाया लागून राहिली.
<laughs> कोण आई?
काय झालं तुले? काय झालं म्हणते तुले? काहून पाया लागून राहिली?
<laughs>
बर्थडे आहे तुमचा.
सांगा, आप्पा झोप आप्पा झोपलेलेच होते तेव्हा आजी ना आप्पाच्या पाया पडले. चला मग आज काय प्लॅन आहे? हा
पाहिजे ते.
बर, कारण की यांच्या बर्थडेचा आम्ही काहीच नाही केला, कारण की यांच्याजवळ वेळच नव्हता. नऊ तारखेचा यांचा बर्थडे होऊन गेला, तर काहीच नाही केला आम्ही. तर आज पप्पांच्या बर्थडेला काही करू, काय करू तुम्हाला नंतर पाहायला मिळेल. तर आता इथे सर्वजण मस्तपैकी गरम गरम चहा घेत आहे. नाही हो, चहाला नाही हात लाव बेटा. आता मग आता सर्वांचा चहा घेऊन झालेला आहे. हे आणि पप्पा गेलेले होते बाहेर, नाही हे आंघोळीला गेले होते, पप्पा बाहेर गेले होते आणि आई सांभाळत होत्या निहूला. तर म्हटलं आता काय करायचं, तर म्हटलं चला सर्वात अगोदर जे घर आहे ना हे पूर्ण पुसून घेते.
अरे बापरे, न्यू
निहूची नवीन
नवीन हेअरस्टाईल चालू आहे तुझी तर बनवणं.
ट्राय करून पाहता चांगली दिसते की नाही दिसत. चांगली दिसली तर मग
छान छान दिसत आहे बाळ तर.
हम्म.
हो बाळा,
छान दिसू राहिली का हेअरस्टाईल?
मस्त दिसत आहे.
चांगलं वाटतंय.
हम्म.
पिना तिच्यासाठी का छोटे छोटे पिना आणले मी.
हम्म. छान दिसत आहे अजून.
कार्टूनचे होते तिथं क्लिप, पण कसं हे लवकर तोडून टाकते ना, त्याच्यामुळे मग ह्याशा ब्लॅक वाले आले.
हा हा हा. हम्म.
थांब ना आणखी.
ए बाळ,
थांब ना तयारी करू देत नाही का तुम्ही?
ते एक मिनिटही शांत राहते. हम्म, हम्म. लहान मुलांचा तेच प्रॉब्लेम आहे.
एक मिनिट ना.
आहा, आहा, हा.
हा, ते आणखी.
खूपच छान.
हो ते हो म्हणते. आता राहिलं टिकू.
ए बाळ, अरे बापरे,
आता आम्ही नेऊ, आता निहूला टिकू लावून देतो आम्ही.
अरे बापले,
हा.
तिच्यासाठी छोट्यावाल्या बारीक टिकल्या पण आणल्या होत्या, पण त्या टिकल्या तिच्या आत्याला खूप आवडल्या, व्हाईटवाल्या छोट्या.
हा. हम्म.
तर तिच्या आत्याने तिचं पॉकेट घेऊन घेतलं.
हम्म. हम्म.
<laughs> हा, आणखीन आणखीन आणलेलं हे तर हे टिकू लावून देते ना, टिकू हे छोटे छोटे हे तेलाची बॉटल. हा टिकू. त्यानंतर मग असं छोट्यावाल्या आणलेल्या आहेत कथ्या कलरच्या, पण ते लावू देत नाही म्हणून मग आता तेच लावून देते ब्लॅक कलरचं.
हम्म.
हा हे घे ना, हे घे ना, हे घे ना. हे पाली ती मग आपली इथे पाल. हे पापाची इकडे पा, पापाची इकडे हे पा, हे असं आहे.
हो. ए बाळ.
बरं घे, आतीला टिकलीच लावून देतो मी.
हम्म.
थांब नाही हो, टिकली लाव छोटीशी. हे पहा, हे आणलं तिच्यासाठी पॉकेट छोटूस, एकदम छोटी आहे.
हम्म.
आणि कधी कधी याच्यामधलं मी पण लावत असते. हे पाहतात गंध सोडलं आणि टिकलीवर आलं. घे ना,
हम्म.
काय नाही हो, दोन मिनिटे तू थांबत नाही बघा जास्त शांत. हा आता दाखव पप्पांना.
ओहो. हा हा, छान छान दिसत आहे बाळ.
थांब, तुला काळा टिक्का लावू दे मग तुला. हा
हम्म.
तुझी दृष्ट काढू का? <laughs> चला आजीला दाखवू तयारी नाही, आप्पाला पण दाखव. चल चला आता हॉलमध्ये चल, हॉलमध्ये चल. हे आहे आमच्या निहूची तयारी.
काय
हम्म हे पा,
खा गोड गोड खा.
खा, गोड गोड खा, मस्त गोड गोड तोंड करा.
सोनपापडी आहे, चिवडा पापडी. हा
ते पापडी फेकून देते ते. काय सांगितलं, गोड खाऊनच नाही राहते,
लाल मुंग्या होतात मग.
हम्म.
मुंग्या होते त्याला.
निहू आता कुठे चालली?
क्वालिटी
भूर चालली भूर ती.
घे.
ए निहू कुठे चालली तू?
किती कलाकार आहे का बरं, अंदाज असते का याच्या घेर?
चला चला बाहेर चालते का तू? तर आज माझ्यावरची पूजा हे करत आहे देवांची, कारण की मी सकाळी फुलं तोडून घेतले होते, पण अचानकच माझा पिरियड आला, त्याच्यामुळे मग आता हे पूजा करत आहेत. तर आता पूजा झाल्यानंतर मग हे भाजीपाला आणायला जाणार आहेत, कारण की घरामध्ये भाजीपाला संपला. तर आज म्हटलं काय करायचं मग, तर मसाला ऑलरेडी तयार करून ठेवला होता मी काल रात्री. तर आज मस्तपैकी मी शेवांची भाजी बनवणार आहे. तर इथे कढई गरम होण्यासाठी ठेवून दिली. तर आता कढईमध्ये तेल टाकून दिलं, तेल झालेलं आहे गरम. तर याच्यामध्ये थोडंसं मी जिरं टाकते, जास्त नाही, कारण की आपण हा जो मसाला तयार केलेला आहे ना याच्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट पण आहे आणि जिरं पण ॲड केलं होतं मी. तर आता हा मसाला आहे ना तेलामध्ये टाकून देते.
तर आता मसाल्याला छानपैकी ब्राऊन कलर आलेला आहे. तर आता याच्यामध्ये ॲड करते मी दीड चम्मच लाल तिखट, त्यानंतर थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला. हा दुसरा आहे माझा फेवरेट हिर हिरव्या कलरचा मसाला अंजनगावचा, तो ॲड करून घेते. आणि इकडे पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी, कारण की आपण मसाल्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत. तर आता मसाल्याला छानपैकी तर्री येत आहे, तुम्ही बघू शकता, आणि सुगंध पण खूप छान सुटलेला आहे. तर मी फक्त आहे ना रस्सा तयार करून ठेवते. आणि इकडे आहे डब्यामध्ये भाजीची शेव, तर हे नंतर याच्यामध्ये जेव्हा आम्ही जेवण करायला बसू ना तेव्हा त्या भाजी भाजीच्या रस्स्यामध्ये ॲड करणार आहोत, कारण की आतापासून जर टाकून दिलं ना तर ती खूप असं घट्ट घट्ट होणार त्याच्यामुळे. तर चला आता मसाला छानपैकी झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी ॲड करूया. तर फक्त आता याच्यामध्ये राहिलेलं आहे मीठ टाकायचं. तर याच्यामध्ये आता मी मीठ टाकून देते. तर मीठ टाकत आहे मी दीड चमच. आणि आता या रशाला एक उकडी येऊ देते आणि त्यानंतर झालेला आहे मग आपला शेवभाजीचा रस्सा तयार. चला तर पूजा करून झालेली आहे,
रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम
खूप छान पूजा केली. चला आता यांची पूजा होईपर्यंत इथे आता भाजीचा रस्साला उकडी आलेली आहे. तर गॅस आहे ना हा बंद करून घेते आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये मी आहे ना कोथिंबीर ॲड करणार. गॅस बंद करून घेते. तर भाजीचा रस्सा झाल्यानंतर आता इथे मी बनवत आहे जिरा राईस, कारण की यांना यांना जिरा राईस खूप आवडतो. तर आता भाजी पण तयार झालेली आहे. जे जिरा राईस कुकरमध्ये चढून दिला आणि कणिक पण भिजून घेतलेली आहे. तर इकडे मी आहे ना जे आपल्या गाडीमधल्या ज्या बेडशीट आहेत ना ह्या धुवून घेत आहे. आणि तसं पण मी आहे ना वरच्यावर जे ट्रॅव्हल्समधले पडदे असतात किंवा मग ह्या ज्या बेडशीट आहेत ना ह्या वरच्यावर धुत असते, कारण की वरच्यावर धुतल्यानंतर काय होते लवकर खराब पण होत नाही आणि जे आपले पॅसेंजर आहेत ना यांना पण खूप छान वाटते. कारण की खूप साऱ्या ट्रॅव्हल्समध्ये काय होते की बा पडदे आणि बेडशीट चेंज करत नाही ना, तर त्याच्यामुळे ना त्याच्यामध्ये इतका घाण वास येतो की मग जे पॅसेंजर आहेत ना हे पण खूप कंप्लेंट करतात. त्याच्यामुळे ना मग मी हे वरच्यावर धुवून घेत असते. निहू नीरा तिच्या आजीच्या मागं मागच फिरत आहे आको माको काढायसाठी.
चला चला जय जय करू आपण.
जा आजीच्या सोबत जा, आजी जे जे करते मग तुझी आको माको पण काढते मग आजी. जा बेटा. आता संध्याकाळचे पावणे सात झालेले आहेत आणि मी आता बाहेर बसलेलो होतो आम्ही, कारण की बाहेर मस्त हवा सुरू होती. जा आजी जे जे करते आणि तुझी मग आको माको पण काढून देते. जा उभी राहा सरळ आणि जा. पा गेली ती आकू माकू काढायला. आकू माकू काढ जा.
ये बाई.
नाही आता तिचे पप्पा दिसले ना.
तिच्या पप्पांच्या मागं लागणार ते. चल आधी जे जे कर, हात जोड तुळशीजवळ. चल ये, चल नेहू
ये ये जय जय खूप देते.
चल. आहेत पप्पा आतमध्येच आहेत, मग घेता तुला.
ये ये ना.
चल जा.
हा, ये ना.
<laughs> आकू माकू काढा.
चला जय जय करा, जय जय.
हात जोड तुळशीजवळ, हात जोड.
हात जोड, हात जोड. हा. आकू माकू दिवा दाखू सन्नाय राख्या बाबू बोक्या लढतून जा खेळतून जाय बाबू गेला खेळाले जीव गेला बोलवाले आकली बाकली सोन्याची टिकली नेहरूच्या डोक्याले जाऊन टिकली. जय जय कर, जय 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 कर असं.
निहू हात जोड बेटा, हात जोड, जे जे कर.
हात जोड. जय बाप्पा.
नमस्कार कर, नमस्कार.
हा जय बाप्पा.
हम्म हा
हा जय बाप्पा.
बरोबर करते आता.
हा
हा चल आता पापाजवळ चल, चल.
चला
हा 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 चल आता, चला आतमध्ये चल, चल बेटा.
असं कर निहो
हा कर, तू पण कर, कर.
कर असं,
आजी जशी करते तशी कर.
कर असं गोल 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 फिर ना असं असं गोल गोल असं गोल गोल असं असं फिर ना.
हा खूप फिर, गोल फिर.
निहो हे बाय निहो जय बाप्पा.
नाही ते आता.
असं असं फिर.
हा कर, तसंच कर.
कर
चल कर निहू.
कर तू कर गोल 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 गोल.
हा फिर आता गोल गोल फिर, गोल फिर. नाही आता अशीच फिरणार आहे ते. हा चल आतमध्ये चल, चल चला चल. ते पापा आले ना, पापा आले ना, चल ना, चल पापासोबत खेळ आता. चल चल बेटा, चला मी चालले आतमध्ये मग. Bye bye. तू थांब, बाहेरच थांब. हा मम्मम पण देते मी. चल ये बाहेर, बाहेर नको थांबू, चल आतमध्ये ये लवकर. बाय मग मी चालली, बाय. अरे बापरे, घ्या पप्पा पाणी. पप्पा, नेहूचे पप्पा घ्या हो पाणी आणलं तिने,
हा तिली पाहिजे.
तिलाही पाहिजे पाणी. चल तुझं दुसरं आणून देते तुला, ते नको पी, बर्फाचं नको. चल बर्फाचं. हा चला तर मग फ्रेंड्स, आता संध्याकाळ झाली आहे.
आपल्याला.
संध्याकाळचे दिवे वगैरे सर्व आईने लावून घेतलेले आहे. निहू आता आलेली आहे माझ्यासोबत रूममध्ये, कारण की आम्ही चाललेलो आहो बाहेर जेवण करायला, कारण की आज आहे पप्पांचा बर्थडे, तुम्हाला सकाळीच सांगितलं होतं. आणि इथे मी यांना साडी वेअर करून घेतलेली आहे, मस्तपैकी ग्रीन कलरची साडी वेअर केलेली आहे. कशी दिसत आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आज सकाळी मी डोकं धुतलं होतं, तर मी यांना सकाळी केस विचारणं विसरली होती, तर आज मी यांना केस विचरत होती, तर माझ्या केसांमध्ये इतकी गुंता झाली. केस विचरताना यांना मला इतका त्रास होत होता की तुम्हाला काय सांगू, पण तरी कसे तरी मी यांना केस विंचरून घेतले आता. आणि लवकर लवकर जायचं होतं, कारण की घरीच आम्हाला नऊ वाजले होते. तर आता लवकर लवकर तयारी करून घेते आणि निघतो आम्ही मग बाहेर जाण्यासाठी. चला तर मग आता आमच्या सर्वांच्या तयार झालेले आहे.
हाय
निहूची पण तयारी झाली. निहू तुझ्या फ्रॉक खाली राहिला कडा करायचा.
हा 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 भूर भूर हा हा चला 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 चला.
हा चला भूर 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 जायचं आहे ना, चला चला.
तर मग फ्रेंड्स तयारी झालेली आहे आणि मी आज ग्रीन कलरची साडी वेअर केलेली आहे. तर कशी दिसत आहे हे मला नंतर कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता इथेच खूप उशीर झाला, नऊ दहा झालेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहो बाहेर जेवण करायला, कारण की यांच्या बड्डेला तर जाणं झालं नाही, म्हणून मग आज पप्पांच्याच बड्डेला आम्ही चाललो. जाताना केक घेऊन घेऊ आणि दोघंजण मग सोबतच केक कट करणार आहेत. तर चला, आमच्या न्यूला खूप घाई होत आहे, तर एक लाईट बंद करून घेते. पाण्याच्या बॉटल सोबत घेतलेले आहेत. चल निघू. तर आम्ही बाहेर आलो जेवण करायला, पण पप्पांनी ना केक आणायला नाही म्हटलं होतं, कारण की पप्पा म्हणत की बा मी काही केक कट करणार नाही आहे, तर केक काही घेऊ नको, म्हणून मग आम्ही काही केक आणला नाही सोबत. फक्त आता जेवण वगैरे करू, फोटो क्लिक करू, त्यानंतर मग घरी निघून जाऊ. आजची जेवणाची ऑर्डर देणार आहेत आई आणि पप्पा. आणि अचानकच कारमध्ये माझा तुटलेला होता क्लचर, तर इथे बरं झालं आईच्या जवळ रबर होतं, तर मी केसांना रबर लावून घेतलं. न्यू हाय कर.
हा हा समजते. हाय म्हटलं की हाय कर नाही, हाय
हम्म न्यू हाय का?
हाय कर ना, हाय.
काय का हाय
नाही, एकाच वेळा असते.
कांदे पनीर मसाला सांगितलं की.
तुम्ही कांदा पनीर मसाला
हाय, नमस्कार नमस्कार. आता नमस्कार करू. हा ठीक आहे, नमस्कार करा.
नमस्कार करा.
हम्म केला ना तिने. आज न्यूने छोटे छोटे क्लिप लावलेले.
हम्म.
न्यू दोन मिनिटं शांतता बस. आमच्या न्यूच्या मस्त का संपत नाहीये.
हो बेटा.
दे सोडून खाली तिथे खेळते ते.
खेळते ना, खेळते राहू दे, जाऊ दे, सोडून द्या. मग हात गीत धुवून देऊन लागला का खरा.
चला, ती चप्पल नाही घातली तिने.
अरे पुसलेलं आहे फक्त, आता फर्श तशी झालेली आहे, ते झाडलेलं आहे ना, खेळू द्या.
कसं देऊन दिले, खेळू दे थोडं मोकळा तर खेळू दे तिला,
आव ना, लेकरू जेवढं मोकळे राहिलं तेवढं चांगलं असते.
तिच्या मनानं खेळू दे, फिरू दे, जाऊ दे तिकडे तिकडे स्वयंपाक करू दे.
आता फिरते ते <laughs> स्वयंपाक
ए बाबडे
आता खुर्ची ओढते.
हॅलो
गाडी नंबर त्याची.
हॅलो,
त्याची गाडी करते
आमच्या न्यूला काय पण खेळायला कमीच पडते. इकडे चेअर घेतली आणि चेअरची गाडी सुरू केली आता.
कोणत्या कोणत्या नंबरला लागली तुम्ही?
इकडे ये.
हे नंबर नाही आले नाही ना.
इकडे प्रत्येक प्रत्येक गाडी करशील नाही तर इथे काम करून लावून शिल्लक.
गेली तिकडे.
तुमच्या बाबाचे.
नाही हो, तिकडे नाही जाऊ.
ये इकडे.
नाही हो, ए इकडे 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 पा गेली तिकडे, ऐकत नाही.
नाही आले नाही ना. तुम्ही स्क्रीनशॉट टाका ना.
बाहेर नाही जायचं बेटा.
हा
हा ये इकडे,
हा.
चल ये बेटा इकडे ये. आणली खुर्ची, केली खुर्चीची गाडी. तर नेहमीप्रमाणे सर्वात अगोदर आम्ही इथे ना मसाला पापड मागवलेला आहे चौघांसाठी. आणि आमची नेहू पा कशी फिरत आहे. नेहू पा गेली तिकडे. <laughs> हिला मोकळी जागाच भेटली खेळायला.
<laughs> चल इथं बस, चल खा मसाला पापड, शांत तर बस. आजची जेवणाची ऑर्डर दिली होती आईनी आणि पप्पांनी. तर जेवणामध्ये इथे आईनी आणि पप्पांनी मागवलेलं आहे मशरूमची भाजी, त्यानंतर काजू कढी, त्याच्यानंतर दाल फ्राय आणि राईस येणार आहेत. आणि आज आम्ही नान खाणार नाही आहोत, कारण की कसं मैद्याचे असतात तर कसं ॲसिडिटी त्यांनी जास्त वाढते, म्हणून इथे आम्ही पोळ्या मागवलेल्या आहेत. आणि इथं बघा आमची नेहू मस्तपैकी पोळीचं जेवण म्हणजे कसं पोळी खाते हाताने, तसं तिला ना चारून देण्याची आम्हाला गरज पडत नाही, कारण की तिच्या हातामध्ये दिलं की ती शांततेने खाते, नाहीतर मग ती आहे ना खूप त्रास देते. तर आता जेवण झाल्यानंतर इथे आम्ही गोड मागवलेलं आहे. तर इथे बघा काय आहे, चॉकलेट नाही चॉकलेट नाही, आईस्क्रीम लस्सी दोन. आईने कोण घेतलेलं आहे, पप्पांनी आईस्क्रीम घेतलेली आहे. नेहू तू काय खाणार आहे?
ते सगळ्यातलं एक थोडं थोडं खाणार आहे.
ते तर तिच्या आजीच्याकडेच फोन राहिली. हा नेहू
तुला काय पाहिजे?
पा
तू तू सगळं टेस्ट कर.
हां ठीक आहे, चला खा मग सर्वजण.
हो हो.
घरी पोचलो आम्ही आता, वाजलेले आहेत अकरा दहा झाले, अकरा नऊ. काय झालं, हे आजीलाच आवाज देऊ राहिली. अण्णा काय पाहिजे?
हो.
सोप. आई सोप मागू राहिली तुम्हाला, सोप. हा द्या, कोणी सोप द्या. हा कुठं ते तिकून पहा सोपीचा डब्बा आहे. हा दिवस निघाला आता, चला झोपा लागते आता. हम्म चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूयात अशाच ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.